नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, Assistant Town Planner या पदासाठी वेगवेगळे विद्यार्थी, नवीन फ्रेशर्स विद्यार्थी, जुने विद्यार्थी हे तयारी करतायत आणि ही तयारी करत असताना त्यांच्या मनामध्ये बरेचसे प्रश्न असतात त्या पोस्ट संबंधीचे. या संबंधीचे वेगवेगळे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी टाकलेले आहेत. जर ते तुम्ही नसेल बघितले तर डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवरती डायरेक्टली त्याचा एक स्पेसिफिक भाग आपण सेपरेट दिलेला आहे आणि ती जी लिस्ट आहे, ओके, प्लेलिस्ट, ती जर तुम्ही प्ले केली सगळे व्हिडिओ तर तुम्हाला सगळी माहिती atp बद्दलची सगळी माहिती नक्कीच कळणार आहे. जर तुम्ही ते बघितले नसतील तर ते स्वतःही बघा आणि ज्यांनी तुमच्या मित्रांनीही बघितले नसेल त्यांनाही त्या लिंक शेअर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Assistant Town Planner हे जे पद आहे या पदाचे कार्य आणि कर्तव्य, ज्याला रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज म्हणतो आपण, की कामं काय आहेत, म्हणजे सिलेक्शन झाल्यानंतर आपल्याला नेमकं काय करावं लागतं त्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला आणि जास्तीत जास्त शेअर करायलाही विसरू नका. ओके, तर चला सुरुवात करूया. पद माहिती आपल्याला सहाय्यक नगर रचनाकार म्हणजेच Assistant Town Planner A T P यांची काय कामं असतात. सगळ्यात महत्त्वाचं की ही जी पोस्ट आहे Assistant Town Planner, okay, Maharashtra Town Planning and Valuation Services म्हणजेच ज्याला आपण नगर रचना आणि मूल्य निर्धारण म्हणतो त्या विभागाशी संबंधित आहे आणि त्याच्यामध्ये ही जी पद आहे ग्रेड वन ग्रुप बीचं पद आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं की याचे कार्य आणि कर्तव्य, रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज काय आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट की वेगवेगळ्या विभागांमध्ये ही पोस्ट असते तिथल्याही, त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्या डिपार्टमेंटशी संलग्नित अपॉइंट होणार आहात किंवा रुजू होणार आहात त्याच्यावरती सुद्धा डिपेंड असते. म्हणजे तुमचं जे काम आहे, तुमच्या ज्या कामाचं स्वरूप आहे हे तुमच्या ऑफिसवरती सुद्धा डिपेंड करतं. म्हणजे तुम्ही नेमकी तुमची पोस्टिंग कुठे झाली आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही टाउन प्लॅनिंगच्या ब्रांच ऑफिसला पोस्ट आहे तुमची, म्हणजे तिथे रुजू झालाय की व्हॅल्युएशन डिपार्टमेंट मंत्रालयाशी संलग्नित व्हॅल्युएशन डिपार्टमेंट तिथे तुमची पोस्टिंग झालेली आहे जॉईनिंग झाल्यानंतर, किंवा तुम्ही महानगरपालिकेमध्ये रुजू झालेला आहात atp म्हणून, की नगर परिषद असेल, याच्या व्यतिरिक्तही काही ज्या स्पेशल बॉडीज असतात जसं पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे, त्याच्या व्यतिरिक्त जो बाजूचा एरिया आहे त्याच्याशी संलग्नित ज्याला आपण P M R D A म्हणतो, बरोबर आहे, किंवा N M R D A Nashik सारख्या ठिकाणी, नागपूर सारख्या ठिकाणी, तर याच्यामध्ये तुमची पोस्टिंग झाली आहे. म्हणजे तुमची पोस्टिंग कुठल्या ऑफिसमध्ये झाली याच्यावरतीही तुमच्या कामाचं स्वरूप, मेन कामं तर सारखी राहणार आहे पण वेगवेगळी ॲडिशनल कामं या ब्रँच ऑफिसवरतीही डिपेंड राहतात. तर जसं मी आता सांगितलं, ब्रांच ऑफिस असेल, व्हॅल्युएशन डिपार्टमेंट असेल, म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, नगर परिषदा असेल किंवा काही ऑथॉरिटीज असतील, इथे तुम्ही जिथे पोस्टिंग झाली त्याच्यावरती ते डिपेंड करतं.
आपल्याला माहिती आहे की Assistant Town Planner हा टाउन प्लॅनिंग विभागाचा बॅकबोन आहे, म्हणजे महत्वाचे जे रोल्स आहेत ते त्याचे आहेत. कारण सुरुवात ही जर ब्रिज म्हणू शकतो आपण, खालच्या लेवलला आणि वरच्या लेवलला म्युच्युअल त्याला कोऑर्डिनेट करण्याचं काम करतो, तर डेफिनेटली तो ब्रिज आहे, तो बॅकबोन आहे. मग नक्कीच त्याच्या ज्या कामाचे स्वरूप आहे हे सुद्धा खूप महत्वाचं असणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की टाउन प्लॅनिंगशी रिलेटेड जर आपण सुरुवातीला प्रायमा फेसा बघितलं तर महत्वाची कामे कुठली आहे, आर पी डी पी. Okay, मग विकास योजना बनविणे असेल म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन डी पी असेल, किंवा प्रादेशिक योजना बनविणे असेल म्हणजे रिजनल प्लॅन असेल, तर आर पी डी पी बनवण्याचं मेन काम हे त्या विभागाकडनं केल्या जातं. तर नक्कीच Assistant Town Planner चा त्याच्यामध्ये रोल काय असणार आहे, मग हे जे विकास योजना असतील, प्रादेशिक योजना असेल म्हणजे डी पी आर पी असेल, तर ह्या बनवण्यासाठी वरिष्ठांना, आता तुमचे वरिष्ठ म्हणजे तिथले टाउन प्लॅनर्स असतील किंवा वरिष्ठ अधिकारी असेल, तर यांना मदत करणे, या कामामध्ये त्याला मदत करणे हे तुमचं महत्वाचं काम असेल ज्यावेळेस तुम्ही जॉईन कराल त्यावेळेस. मग लेआउट ऑफ विलेजेस असतील किंवा इन्फ्रास्ट्रक्चरची लेआउट असेल किंवा गाव मांडणी ज्याला आपण म्हणतो साध्या भाषेमध्ये, ओके, किंवा जे काही ऑथॉरिटी असेल त्याच्याशी संबंधित जे काही डेव्हलपमेंटशी रिलेटेड पार्ट आहे तर तो म्हणजे हे कामं आहेत आर पी आणि डी पी मध्ये. त्याच्या व्यतिरिक्त बांधकाम परवानगीसाठी आलेल्या अर्जाची स्क्रुटिनी करणे, म्हणजे बांधकाम परवाना, नवीन बांधकाम जर करायचं असेल कुणाला तर तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला त्या विभागाकडनं, फॉर एक्झाम्पल मी जर नगर परिषदेच्या एरियामध्ये राहत असेल आणि मला नवीन घर बांधायचं असेल तर मी सगळ्यात पहिले मला नगर परिषदेकडनं परवानगी मिळाली पाहिजे बांधकामासाठी. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी तुम्हाला कुणाला करायच्या आहेत तर atp ला करायच्या आहेत. आता टाउन प्लॅनिंग ऑफिसमध्ये जर तुम्ही असाल तर डेफिनेटली त्या संबंधी टाउन प्लॅनिंगच्या ऑफिसमध्ये जे प्रपोजल येतात, कुठलंही प्रपोजल येवो, तक्रार येवो, कंप्लेंट ज्याला म्हणतो आपण, किंवा एखादा अर्ज येवो, तर सगळ्यात पहिले त्याची छाननी, त्याची स्क्रुटिनी तर तुमच्याकडून ती जातो, म्हणजे तो अर्ज जो आहे तो तुमच्याकडनं जातो. म्हणजेच ऑफिसमध्ये जे काही प्रपोजल असेल किंवा कुठलंही पर्टिक्युलर एखादी कंप्लेंट असेल, हे तुमची स्क्रुटिनी तिथे झाली असली पाहिजे, म्हणजे तुमचं काम आहे ते. ओके, त्यानंतर पहिले कुठलेही प्रपोजल हे atp कडेच मार्क होतं, तुमच्या थ्रूच ते जातं वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे, म्हणजे त्याची स्क्रुटिनी करणे, त्याचा अनालिसिस करणे, त्याच्यावरती सगळा स्पेसिफिकली त्याचा अभ्यास करणे आणि काय प्रपोजल आहे वरिष्ठांना लेखी नोंदीमध्ये कळवणे, हे तुमचं तिथे काम असणार आहे. atp ने त्याचा डिटेल स्टडी करायचा असतो, त्याचा अनालिसिस करायचा असतो आणि हे सगळे मार्क केलेले पॉइंट्स हे वरिष्ठांना म्हणजे टाउन प्लॅनर असेल किंवा त्यांचे वरिष्ठ असेल यांना सांगण्याचं काम हे कुणाचं असतं तर atp असतं. ओके, म्हणजे कामाचं स्वरूप हे बेसिक लेवलला पासनं सुरू होतं. आता प्रपोजल आले एखादं, मग ते एखादी परमिशन असू शकते म्हणजे बांधकाम परवाना, ओके, बिल्डिंग परमिशन, एखादं प्रपोजल आलं, एखादी तक्रार असू शकते की बाबा रे त्यांनी एन्क्रोचमेंट केलंय, तिथे दहा फुटी रस्ता होता आमच्या दोघांच्या प्लॉटमध्ये आणि त्यांनी अतिक्रमण केलंय, म्हणजे कंप्लेंट येऊ शकते. एखादा अर्ज येऊ शकतो, बरोबर आहे, की स्पेसिफिकली या या जागेसाठी माझं असं असं आहे म्हणणं, तर असा अर्ज येऊ शकतो. किंवा फोर्टी नाईन अंतर्गत किंवा वन ट्वेंटी सेव्हन अंतर्गत एखादी नोटीस असू शकते. म्हणजे तुमच्या ऑफिसमध्ये येणारा प्रत्येक कागद, अर्ज, तक्रार, कंप्लेंट जे काही म्हणतो त्याला प्रपोजल, ओके, बांधकाम परवाना, हा तुमच्या थ्रूच तो स्क्रुटिनी होणार आहे. मग आता याच्यामध्ये हे टेक्निकल भाषा झाली. एकोण एकोणपन्नास अंतर्गत नोटीस काय असते ती, परवानगी नाकारल्यावर किंवा काही प्रकरणामध्ये परवानगी मिळाल्यावर जमीन संपादन करण्याचे बंधन, लँड ॲक्विजिशन कंपल्शन आहे, तो आहे अर्ज एखादा. किंवा वन ट्वेंटी सेव्हन काय आहे, जमीन मालकाने खरेदीसाठी नोटीस दिल्याच्या तारखेपासनं चोवीस महिन्यांच्या म्हणजे दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जमीन संपादित करण्यासाठी किंवा संपादनासाठी पावले उचलण्यात वेळ देतो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत, हे जे प्रपोजल्स आहेत, नोटिसेस आहेत, कंप्लेंट्स आहेत, हे तुम्हाला तिथे येत असतात. तुम्ही जर व्हॅल्युएशन डिपार्टमेंटमध्ये असाल, तिथे तुमची पोस्टिंग असेल मंत्रालयाशी संबंधित व्हॅल्युएशन विभागामध्ये, तर तिथल्या कामाचं स्वरूप थोडं वेगळं असू शकतं. इन्स्पेक्शन ऑफ साईट्स, ज्याला आपण काय म्हणतो, स्थळ निरीक्षण, बरोबर आहे, in connection with the above duties. आता जे सांगितलं मी तुम्हाला, एखाद्याने कंप्लेंट केली एन्क्रोचमेंट झालं म्हणून, अतिक्रमण झालं म्हणून, तर त्या विजिटला साईट विजिट तुम्हाला द्यावी लागते, हे तुमच्या कामाचं स्वरूप असेल. Valuation of government lands for disposal, एखाद्या गव्हर्नमेंटची शासनाची जागा आहे आणि ती डिस्पोज करायची आहे वेगवेगळ्या पद्धतीने ॲज पर नॉर्म्स, तर त्या केसमध्ये तुमचा रोल तिथे महत्वाचा आहे. म्हणजे त्या शासकीय जमिनी किंवा ज्या काही गव्हर्नमेंट लँड्स आहेत त्याचं व्हॅल्युएशन करणे, कारण काही ऐतिहासिक वारसा असलेल्या जागा असू शकतात, काही अजून कुठल्या जागा असू शकतात, त्याच्यानुसार व्हॅल्युएशन करणे म्हणजे त्याचं मूल्यांकन करणे, हे महत्वाचं काम हा atp करत असतो assistant town planner. Valuation of properties for acquisition or purchase, समजा एखादा नवीन स्पेसिफिक पर्टिक्युलर प्रोजेक्ट आहे आणि त्या प्रोजेक्टसाठी लँड अक्वायर करायची आहे, मग ती कुणाचीही असेल, तर त्या केसमध्ये लँड अक्वायर जर करायचं असेल तर तुम्हाला प्रॉपर व्हॅल्युएशन गेलं पाहिजे, दिलं गेलं पाहिजे, तरच तिथे ते सामंजस्याने ते हँडओव्हर होईल लँडचं, नाहीतर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स किंवा काही पर्टिक्युलर गोष्टी हायलाईट होऊ शकतात. तर हे जे काम आहे हे सुद्धा म्हणजे संपादन करणे किंवा खरेदीसाठी मालमत्तेचे मूल्यांकन करणे, व्हॅल्युएशन करणे, हे काम तुमचं आहे. Valuation of government properties for rating purpose, आता तुम्हाला स्पेसिफिकली एखाद्या पर्टिक्युलर एरियाचा रेट डिफाईन करायचा आहे, बरोबर आहे, एक स्टँडर्ड रेट असतो, कारण आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस जमीन खरेदी विक्री होते किंवा प्लॉटिंग खरेदी विक्री होते तर त्या केसमध्ये ह्या रेटला खूप महत्व असतं. शेजार शेजारचेच प्लॉट आहे पण लोकेशननुसार त्याचे व्हॅल्युएशन चेंज होतात, तर याच्यामध्ये म्हणजे रेटिंगच्या दृष्टीने मालमत्तेचे मूल्यांकन करणे हे सुद्धा काम Assistant Town Planner हा व्हॅल्युएशनशी संबंधित आहे. म्हणजे जर तुम्ही व्हॅल्युएशन डिपार्टमेंटला जॉईन झालात, तिथे तुमची पोस्टिंग झाली तर त्याच्याशी संबंधित नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. आता याच्यामध्ये annual statement rate A S R तुम्हाला माहिती आहे, तर अॅन्युअल स्टेटमेंट रेट बनवण्यासाठी तयारी करणे वर त्यावरती काम करणे, आता ए एस आर तुमच्या सिलेबसमध्ये सुद्धा आहे बघा. तर हे जे आहे हे सगळे कामाचं स्वरूप तुम्हाला तिथे ऍक्च्युअल मध्ये करायचं आहे. ओके, व्हॅल्युएशन डिपार्टमेंट असेल तर अॅन्युअल स्टेटमेंट रेट तयार करणे, बनविणे, त्याच्यासाठी स्टडी करणे आणि त्याच्यानंतर त्याच्याशी संबंधित सगळ्या इन्फॉर्मेशन देणे, हे सगळं व्हॅल्युएशनशी रिलेटेड काम आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, डेफिनेटली Assistant Town Planner हा बॅकबोन आहे कुठल्याही पर्टिक्युलर टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटचा. त्याच्यामध्ये तुमची ड्युटी कुठे लागली आहे किंवा कुठे पोस्टिंग झाली आहे त्याच्यावरती बरंचसं अवलंबून असतं तुमचं कामाचं स्वरूप. तुम्ही ब्रांच ऑफिसला आहात का, तुम्ही महानगरपालिकेमध्ये आहात का, तुम्ही एखाद्या ऑथॉरिटी जसं P M R D I, N M R D आहे याच्यामध्ये आहात का, की मंत्रालयाशी संबंधित तुम्ही एखाद्या व्हॅल्युएशन डिपार्टमेंटमध्ये आहात का, तर याच्यावरती हे सगळे कामाचं स्वरूप आहे. सगळ्यात महत्वाचं असिस्टंट पोस्ट आहे. असिस्टंट कोणाला? टाउन प्लॅनरला, बरोबर आहे. atp म्हणजे टाउन प्लॅनरचं जे काम आहे त्याला तुम्हाला असिस्ट करायचं आहे, तर वरिष्ठ अधिकाऱ्यांना तुम्हाला मदत करायची आहे, तुम्हाला कामामध्ये त्यांना मदत करायची आहे. मग हे काय आहे काम? Scrutiny of proposals for fixation of standard rates of N A assessments non agriculture, म्हणजेच जे बिगर कृषी मूल्यांकन मूल्यमापन आहे त्याच्या मानक दरांच्या निश्चितीसाठी, ज्याला रेट फिक्सेशन म्हणतो आपण मराठीमध्ये, ते दर स्पेसिफिकली काही टर्म्स वेगळे आहेत, तर याच्यासाठी काम करणे, वरिष्ठ अधिकाऱ्यांना मदत करणे. Scrutiny of proposals for financial assistance to municipal councils under plan scheme, विविध योजना ज्या आहेत नगर परिषदांशी संबंधित, म्हणजे जर तुम्ही नगर परिषदेमध्ये डेप्यूट झालात तर ह्या कामाचं स्वरूप असणार आहे. त्याच्याशी संबंधित जे काही प्रस्ताव आहेत नगर परिषदेशी संबंधित तर त्याचा छाननी करणे, अनालिसिस करणे, सगळी इन्फॉर्मेशन अक्वायर करणे आणि ती वरिष्ठांना सांगणे. Scrutiny of non agriculture permissions and no objection certificates, म्हणजेच एन ए जे असेल नॉन ॲग्रिकल्चर किंवा एन ओ सी असेल, ओके, तर हे कलेक्टरकडनं जे मिळतात त्याला स्क्रुटिनी करणे, छाननी करणे की काय काय आहेत आणि त्याची सगळी माहिती वरिष्ठांना देणे. म्हणजे जिल्हाधिकाऱ्याकडनं जे काही प्राप्त झालेले एन ए आणि एन ओ सीज आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल नवीन एखादं कन्स्ट्रक्शन मला करायचं असेल तर आपण जेव्हा एखादा फ्लॅट घ्यायला जातो तर पहिले ते विचारतात एन ए आहे का जागा, बरोबर आहे, टीपी सँक्शन आहे का, म्हणजे हे काम तुमची आहे जे Assistant Town Planner होणार आहे, बरोबर आहे. तर ह्या गोष्टी लक्षात घ्या, त्या संबंधीची ही कामं आहेत. Scrutiny of building permission cases as receive from the municipal council आहे. जर तुम्ही नगर परिषदांकडनं जे काही प्राप्त झालेले बांधकाम परवाने आहे या प्रकरणाची छाननी करणे. कारण एखादा पर्टिक्युलर अप्लिकेशन आलं की मला बांधकाम परवाना पाहिजे, तर त्यांनी जागा व्यवस्थित सोडलेली आहे का साईडनी, त्याचा स्पेसिफिकली लँड किती आहे, तिथे एफ एस आय किती आहे, किती कन्स्ट्रक्शन तो करू शकतो, त्या कन्स्ट्रक्शनच्या परवानगीनुसारच त्याचं कन्स्ट्रक्शन होणार आहे का, हे सगळं छाननी म्हणजे प्रायर सगळं जे आहे हे atp कामं आहेत. खूप चांगल्या पद्धतीचे लेवलला तुम्हाला शिकायला मिळतं त्या त्या विभागामध्ये. पण विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्याला atp व्हावं लागेल. कामाचं स्वरूप आपण बघितलेलं आहे, काम काय असतात, कार्य काय असतात, रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटी atp. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, ही सगळी स्पेसिफिकल माहिती तुम्हाला दिलेली आहे. आपलं सिलेक्शन्स बघा, दोन हजार अठरा असेल, दोन हजार बावीस ची एक्झाम असेल, टॉपर सहित बेस्ट सिलेक्शन आपण दिलेले आहेत. आणि जे विद्यार्थी नाशिकचे आहेत त्यांच्यासाठी खुशखबर आहे, येत्या सात जूनला सायंकाळी पाच वाजता नाशिक येथे, ओके, अगोदर आपण वन टू वन काउन्सिलिंग ठेवली होती एकतीस तारखेला, पण खूप सारे रजिस्ट्रेशन आल्यामुळे आपण ते पोस्टपोन केलं आणि आता सात जूनला डायरेक्ट फ्री सेमिनार असणार आहे नाशिकला. गिरीश सरांचा सेमिनार असणार आहे. सेमिनार झाल्यानंतर सगळ्या विद्यार्थ्यांसोबत वन टू वन काउन्सिलिंग करता येणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना ज्या विद्यार्थ्यांना सेमिनार नंतर काउन्सिलिंग घ्यायची आहे ते सरांना भेटू शकतात. आणि परत एकदा सांगतो मी, उदय अकॅडमी, दुसरा मजला, संचेती टावर, अशोक स्तंभ, नाशिक इथे सात जूनला वेळ सायंकाळी पाच वाजता. पण त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे, कारण आपल्याला अवॉइड करायचं आहे की टाइम तुमचा गेला जायला नको. ओके, अधिक माहितीसाठी nine six nine nine eight nine seven zero seven zero याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता किंवा सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा या क्रमांकावरती विचारू शकता. सगळी माहिती, बॅचेस असेल, सेमिनार असेल, बुक्स असतील. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, हे संधी चुकवू नका. आता जे विद्यार्थी तयारी करतायत त्यांच्यासाठी बॅचेस बघा, ही एक ऑलरेडी रनिंग बॅच आहे, याच्यामध्ये तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता किंवा वीस जून पासून आपण नवीन बॅच सुद्धा लॉन्च करतोय atp. तर विद्यार्थी मित्रांनो आजच संपर्क करा आम्हाला, मगाचे जे नंबर दिलेले आहेत त्याच नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. तुमचं आणि आमचं ऑब्जेक्टिव्ह हा सेम असलं पाहिजे, ते म्हणजे सिलेक्शन. आणि त्या महत्वाने तुम्हाला जे काही स्पेसिफिक प्रिफर वाटत असेल तर त्या बॅचसाठी, त्या स्टडी मटेरियलसाठी नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. टाउन प्लॅनिंगशी संबंधित चार बुकचा हा एक सेट आहे बघा, हा सेट अवेलेबल आहे आपल्या ड्रीम पाथ पब्लिकेशनच्या ऑफिसमध्ये, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे. आणि ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन घ्यायचं आहे तर आपल्या इन्फिनिटी अकॅडमीच्या वेबसाईटवरनंही तुम्ही हे ऑनलाईन परचेस करू शकता तुमच्या लोकेशनवरनं. आणि पी वाय क्यूचं एक पुस्तक आहे बघा, बेस्ट पुस्तक आहे, दोन हजार बावीसच्या पेपर सहित सगळं त्याच्यामध्ये डिटेल दिलेली आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो या सेशनमध्ये आपण बघितले की Assistant Town Planner म्हणजे सहाय्यक नगर रचनाकार याचे कामं काय असतात, नेमके काय काम हा करत असतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुमच्या पाच मित्रांना याची लिंक नक्की शेअर करा आणि परत एकदा सबस्क्राईब करायला, तिकडली घंटी दाबायला विसरू नका. Thank you, thank you very much.